सर्व लाडक्या बहिणींना सतराव्या हप्त्यासंदर्भातील एक महत्त्वाची बातमी समोर आलेली आहे. आपण सांगतच आलेलो आहे की जे आहे आता जे हप्ते जे आहेत ते रेग्युलर आता लाडक्या बहिणींना या ठिकाणी मिळत राहणार आहे. मात्र आता शेवटची के वाय सीची जी तारीख आहे ती अठरा नोव्हेंबरपर्यंत वाढवण्यात आली आहे. दरम्यान अठ्ठावीस ऑक्टोबर रोजी या संदर्भात महत्त्वाची बैठक पार पडली होती. या बैठकीत बैठकीत ई के वाय सीची तारीख वाढवण्याचा निर्णय घेण्यात आला. म्हणजे आता जी ई के वाय सी आहे महिलांची ती तिची तारीख आता वाढवण्यात आलेली आहे, अठरा नोव्हेंबरपर्यंत करण्यात आलेली आहे. महिलांना आता सुरक्षितपणे आपली ई के वाय सी पूर्ण करण्याची संधी मिळणार आहे. योजनेअंतर्गत सर्व पात्र लाभार्थ्यांना ऑक्टोबर महिन्याचा सन्मान निधी पंधराशे रुपये त्यांच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये जे आहे लवकरच वितरित केला जाणार आहे. म्हणजे आता ऑक्टोबर महिन्याचा हप्ता तर सध्या वितरित केला जाणार आहे, सुरुवात झालेली आहे, काहींना मिळाला सुद्धा असेल. मात्र आता जो सतरावा हप्ता आहे तो जर तुम्हाला टाईमवर पाहिजे असेल तर तुम्ही ई के वाय सी लवकरात लवकर करून घ्या. अशीच अपडेट या ठिकाणी सध्या आलेली आहे. धन्यवाद.